नमस्कार मित्रांनो, मी गणेश घुगे. सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना आणि सर्वांनाच वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की कोटक महिंद्रा बँकेमध्ये 2021पासून माझं सेविंग अकाउंट आहे. तर त्या अकाउंटवरती ज्यावेळेस पण मी पैसे टाकायचो, काढायचो, जे काही ट्रान्झॅक्शन व्हायचं, तर त्याच्यामधून सिव्हिल स्कोअर वाढतो की नाही याच्याबद्दल मला काही कल्पना नव्हती. मग बँक मॅनेजरने मला सांगितलं की तुम्ही एखादं गोल्ड लोन घ्या, जेणेकरून तुमचा सिव्हिल स्कोअर इम्प्रूव्ह होईल. मग त्यांच्या सूचनेनुसार 2022मध्ये मी पहिल्यांदा एक गोल्ड लोन घेतलं. त्याच्यानंतर 2023मध्ये मी दुसरं गोल्ड लोन घेतलं. ते दोन्ही गोल्ड लोन क्लिअर झाल्यानंतर मी तिसरे गोल्ड लोन क्लिअर केलं. तर मित्रांनो, ह्या तिन्ही गोल्ड लोनच्या टायमिंगला, आता गोल्ड लोनचं कसं असतं, EMI system नसते, फक्त त्याच्यासाठी जी व्याज येतं त्या ठराविक रकमेवरती, तर ते व्याज दर महिन्याला आपल्या अकाउंटमध्ये ठेवणं बंधनकारक असतं आणि ते ECS सिस्टमद्वारे ॲटोमॅटिकली कट होत असतं. परंतु कोटक महिंद्रा बँकेमध्ये 2022 ते 2024 या कालावधीपर्यंत माझे तीन गोल्ड लोन झाले. तर ती गोल्ड लोन घेण्यापाठीमागचा हेतू असा होता की सिव्हिल स्कोअर इम्प्रूव्ह करावा, जेणेकरून आपल्याला उद्योग व्यवसाय काढताना भविष्यामध्ये सिव्हिल स्कोअर खूप गरजेचा आहे आणि तो वाढणं महत्त्वाचं असल्या कारणाने ती गोल्ड लोन घेतली गेली होती. तर मित्रांनो, 2024 साली मला माझ्या घरी नोटीस आलं की लोन रिकॉल नोटीस, म्हणजे टोटल अमाऊंट मला पेड करायला सांगितले कोटक बँकेने. का तर 84 दिवस माझ्या अकाउंटमधून त्याची व्याजाची जी काही लोनची रक्कम होती ती कट नाही झालेली, म्हणजे अकाउंटला इनसफिशियंट बॅलन्स, पुरेसा बॅलन्स नसल्यामुळे कट झाली नाही असं त्या नोटीसमध्ये उल्लेख केला होता. मी परेशान झालो मित्रांनो. मी बँकेत व्हिजिट केली, बँक मॅनेजरला भेटलो. बँक मॅनेजरला भेटल्यानंतर मला समजलं की माझ्या अकाउंटला पुरेसे पैसे असताना देखील फक्त बँकेच्या कर्मचारीच्या चुकीमुळे माझ्या अकाउंटमधून पैसे कट केले गेले नाहीत. मग त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही काय काळजी करू नका, ते चुकून झालेलं आहे. जे काय DOP पडलेले आहे, DOP म्हणजे डिले ऑफ पेमेंट, तर ते काय झालेलं आहे तर ते आम्ही दुरुस्त करून घेऊ. सिव्हिलला आम्ही मेल करू, पत्र पाठवू आणि आमच्याकडून जे काही चुकी झालेली आहे त्याच्यामधून तुमच्या सिव्हिल स्कोअरवरती जे काही इम्पॅक्ट झालेला आहे, निगेटिव्ह इम्पॅक्ट, तो काढण्याची 100% जबाबदारी आमची राहील. मी म्हटलं ठीक आहे बाबा, तेवढं माझं काम करून द्या, का तर माझी काही चुकी नसताना माझ्या अकाउंटला बॅलन्स असताना देखील तुमच्याकडून पैसे कट झालेले नाहीत, ही माझी काही चुकी नाही आणि त्याच्यामुळं माझा सिव्हिल स्कोअर खराब झालेला आहे किंवा त्याच्यामध्ये कमी झालेला आहे.
मग आमचं बोलणं झालं मित्रांनो. ते त्याच्यानंतर एक 2-4 महिन्याचा कालावधी गेला. मी नंतर बँकेत गेलो, म्हटलं ते केलं आहे का? तर त्यांनी सांगितलं केलं आहे. मग व्यवसायासाठी मला थोडं पैशाची गरज असताना मी एका ठिकाणी लोनसाठी अप्लाय केला असता माझा सिव्हिल स्कोअर त्यावेळेस चेक केला गेला, तर त्यावेळेस आणखीन माझा सिव्हिल स्कोअर मायनसमध्ये गेलेल्याचं माझ्या निदर्शनास आलं. तर त्यावेळेस मी काय केलं, क्रेडिट रिपोर्ट काढला मित्रांनो. पैसा बाजार वगैरे बऱ्याचशे वेबसाईट आहेत, त्याच्यावरनं तुम्ही तुमचा सिव्हिल स्कोअर काय आहे ते चेक करू शकता, तुमची क्रेडिट हिस्ट्री चेक करू शकता. त्या क्रेडिट हिस्ट्रीच्या माध्यमातून माझ्या लक्षात आलं की पहिल्या लोनच्या वेळेस तीन वेळा माझ्या अकाउंटमधून पैसे कट झालेले नव्हते. दुसऱ्या लोनच्या वेळेस 4 वेळेस काहीतरी समथिंग पैसे कट झालेले नव्हते. तिसऱ्या लोनच्या वेळेस पण 3 वेळेस हप्ते कट झाले नव्हते वेळेवरती. तर असे टोटल एकूण 10 वेळा माझ्या 3 लोनच्या वेळेस DOP पडलेले आहेत आणि ह्या DOPमुळे माझा सिव्हिल स्कोअर इम्प्रूव्ह होण्याऐवजी निगेटिव्हमध्ये मायनसमध्ये गेलेला आहे. तर मी नंतर बँक मॅनेजरला भेटलो, डिव्हिजनल मॅनेजरला भेटलो, त्यांना विनंती केल्या की असं असं झालेलं आहे बाबा, ही मला दुरुस्त करून द्या. तर त्यांनी सांगितलं तुमचं काम करून देतो आम्ही, काय काळजी करू नका, जी काही चुकी झालेली आहे ते द्या सोडून विषय, आम्ही करून देतो तुमचं काय असेल ते. मित्रांनो, कोटक बँकसारखी हरामखोर बँक अख्ख्या देशामध्ये कुठंसुद्धा नाही, याचा एवढा विचित्र अनुभव मला आला त्या बँकेमध्ये. तर त्या बँकेमध्ये ECS system त्यावेळेस चालू नव्हती असं मॅनेजरचं म्हणणं आलं. आता ही कस्टमरची चुकी आहे का? बरं, बँकेकडून ज्यावेळेस इन्स्टॉलमेंट ड्यू डेट असती तर त्यावेळेस बँकेकडून मेल येतो, SMS येतो. या बँकेकडून कधीही SMS mail आलेला नाही आहे. जर तुम्ही ह्या बँकेचा असेल किंवा कोणत्याही बँकेचा असेल, जर कुठलं लोन वगैरे काढलेलं असेल तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की बँकेचा मेल येऊ द्या, SMS येऊ द्या का नाही येऊ द्या, तरीसुद्धा तुम्ही स्वतः पर्सनली खात्री करा की आपल्या अकाउंटमध्ये पुरेसा बॅलन्स आहे का, आणि नसेल तर तो बॅलन्स ठेवावा आणि पैसे कट झालेत का ह्याची आपण स्वतःहून खात्री करावी. तर काय होतं मग मित्रांनो, आता मी ह्या बँकेच्या चुकीच्या धोरणामुळे आणि माझ्या बाबतीत जो काही चुकीचा प्रकार घडलेला आहे तर त्याच्या बाबतीत मी जिल्हा ग्राहक मंचामध्ये तक्रार दाखल केली आणि त्या ठिकाणी बँकेच्या विरोधात एक दावा दाखल केलेला आहे. तर ते या दाव्याची पाठीमागची 4 तारीख होती, त्या दिवशी माझा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. समोरच्या पार्टीचा म्हणजे बँकेचा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. आशा आणि खात्री आहे की 100% निकाल माझ्या बाजूनेच लागेल. परंतु मला जे काय वाईट अनुभवाला तून जावं लागलं म्हणजे आज 3 वर्षाच्या कालावधीमध्ये मी हप्ते भरत राहिलो, लोन काढलं, परंतु बँकेने पैसे नाही कट केले, त्याच्यामुळं माझ्या सिव्हिलवरती जो काही परिणाम झाला तो तुमच्या कोणाच्या होऊ नये. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ठिकाणी तुम्ही लोन करताय त्या ठिकाणी तुम्ही त्या बँकेमध्ये ECS system आहे का याची खात्री करा. आणि त्याच्यानंतर काय होतं, आता तुमच्या मोबाईलमध्ये जर बजाज फायनान्सचं ॲप असेल तर बजाज फायनान्ससारखी जे काय ॲप आहेत जे इलेक्ट्रॉनिक्स याच्यावरती वगैरे लोन प्रोव्हाइड करतात, टू व्हीलरवरती वगैरे एक्स्ट्रा एक्स्ट्रा बऱ्याचशा गोष्टीवरती आज बजाज फायनान्ससारख्या ॲपच्या माध्यमातून लोन मिळतं. तर त्यांच्यामध्ये एक सिस्टम असते, इन्कम व्हेरिफिकेशन सिस्टम. तर कोटक बँकेमध्ये मित्रांनो ती सिस्टम नाही आहे. कोटक बँक पर्सनल लोन प्रोव्हाइड करत नाही. कोटक बँक बिझनेस लोन प्रोव्हाइड करत नाही. कोटक बँक फक्त शेतीशी निगडीत शेतीशी निगडीत कर्ज देते. तुम्हाला जर कधी भविष्यामध्ये लाख, 2 लाख, 5-10 लाख रुपयाची जर कधी गरज पडेल असेल, तुमचं कितीही ट्रान्झॅक्शन असू द्या बँकेमध्ये, तुमचं कसंही रिलेशन असू द्या, तर ते तिथं काहीही मॅटर करत नाही. तुमचा सिव्हिल स्कोअर किती जरी चांगला असला तरी त्यांच्याकडे ह्या सुविधाच नाहीत. मग कोटक बँकेमध्ये आपण कुठल्या हेतूने आणि कशासाठी अकाउंट काढतो याचा विचार करून तुम्ही करा. आज बाकीचे जे काही बँक आहेत ते खूप छान आहेत असं म्हणत नाही मी, परंतु त्यांच्याकडे ती सुविधा आहेत उपलब्ध. आता बाकीचे जे कोणी बँकेचं मी काय मार्केटिंग करण्यासाठी आलो नाही, त्याच्यामुळे मी कुठल्या बँकेचं नाव सांगत नाही. परंतु बँकेच्या ज्यावेळेस तुम्ही बँकेमध्ये अकाउंट काढता आणि त्या ठिकाणी तुमचं ट्रान्झॅक्शन होतं आणि एखादं लोन करता, त्यावेळेस काय काय काळजी घ्यायला पाहिजे, ही मी जे काय मला जे काय वाईट अनुभव आला ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर तुम्ही जर कुठल्या बँकेमध्ये लोन काढलेलं असेल तर त्या बँकेमध्ये ECS system आहे का, म्हणजे तुमच्या अकाउंटला जर पुरेसा बॅलन्स असेल ते इन्स्टॉलमेंट पे होण्या एवढा, तर ते पैसे ॲटोमॅटिक तुमच्या अकाउंटमधून कट झाले पाहिजेत. ती सिस्टम आहे का बघा. इन्कम व्हेरिफिकेशन सिस्टम एक असते, ती आहे का बघा. आणि बँक तुम्हाला ईमेलद्वारे तुम्हाला दर महिन्याला तुमचं जे काय ट्रान्झॅक्शन झालेलं असेल तर त्याच्या संदर्भात एक मेल करते, म्हणजे बँक स्टेटमेंट म्हणतो आपण ज्याला, तर त्या मेलचे पैसे आकारले जातात बऱ्याच ठिकाणी. तर ते आपण मागणी केलेली नसते त्या बँक स्टेटमेंटची, तरीही ते आपल्याला प्रोव्हाइड केलं जातं. तर असे काय त्याच्यासाठी बी पैसे कट होतात, तर ते कट होत आहेत का तुम्ही तुमच्या बँकेच्या माध्यमातून खात्री करा. आणि विनंती आहे की आता जी काही मी गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या 100% तुम्ही विचार करावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. 29 तारीख मला दिले, सॉरी 27 तारीख मला दिलेली आहे. तर कोटक बँकेच्या विरोधात काय निकाल लागतोय त्या दिवशी समजेल आणि त्या दिवशी मी निकालाची पूर्ण प्रत, पूर्ण जजमेंट मी तुमच्यासमोर सादर करेल, जेणेकरून बँकेच्या बाबतीत कशा प्रकारे बँक आपल्याला फसवते, कस्टमरला फसवते आणि बँक ग्राहकांच्या जे काही ठेवी असतील, जे काही रक्कम असेल त्याच्यावरती हे लोक दुसऱ्यांना कर्ज देऊन त्याच्यातून नफा मिळवतात आणि ज्या लोकांना बँकिंग क्षेत्रामधली माहिती नाही त्यांच्यावरती कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अन्याय केला जातो हे तुमच्या निदर्शनास मी त्या जजमेंटच्या माध्यमातून आणून देईन. जास्त काय न बोलता आपल्याला परत एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला गणेश गुरु.